संरक्षणाबरोबर 12 बलुतेदार जातींना सुद्धा आरक्षणाची गरज असल्याचं महाराष्ट्र ओबीसी संघटनेचे अध्यक्ष श्रावण देवरे यांनी आपलं मत व्यक्त केलं. त्यांच्याशी बातचीत केली आहे आमचा नाशिकचा ब्युरो चीफ Abhijit Patil.
कोपर्डी प्रकरणामुळे मराठ्यांच्या मोर्चांचं नियोजन ठिकठिकाणी केलं जात आहे. या संदर्भातच, जातीच्या आरक्षणासंदर्भातच 12 बलुतेदार जातींना देखील आरक्षण मिळावं असं सूचक वक्तव्य प्राध्यापक श्रावण देवरे यांनी केलेलं आहे. नेमकं त्यांचं काय वक्तव्य आहे या संदर्भात आपण त्यांच्याचकडनं जाणून घेऊयात.
मी जे परवा पत्रक काढलेलं आहे ते पत्रक ऍट्रॉसिटी ऍक्टच्या संदर्भामध्ये आहे. सध्या ऍट्रॉसिटी ऍक्टच्या विरोधामध्ये खूप मोठ्याने चर्चा होते आहे, त्याच्या विरोधात मोर्चे काढले जात आहेत. हे ओबीसी बलुतेदार गावाकडे अत्यंत लाचारीचं जीवन जगत आहेत. त्यांचे जे पोटापाण्याचे रोजीरोटीचे जे व्यवसाय आहेत ते नव्या औद्योगिकरणामुळे ते त्यांच्या हातून गेलेले आहेत आणि अशा दयनीय अवस्थेत राहणाऱ्या बलुतेदार जातींना गावामध्ये जे सवर्ण आहेत किंवा जे उच्च जाती आहेत, धनदांडगे आहेत, जात दांडगे आहेत, हे जात दांडगे आणि धनदांडगे या बलुतेदार ओबीसी जातींवर जातीय अत्याचार करतात, जातीय अन्याय करतात, त्यांना जातीच्या संदर्भामध्ये अपशब्द वापरून त्यांची मानहानी करतात. हे आम्ही अनेक वर्षापासून पाहत आहोत आणि म्हणून या नव्या संदर्भामध्ये विचार करताना आम्ही मागणी केलेली आहे की ऍट्रॉसिटी ऍक्टमध्ये ओबीसी मधल्या बलुतेदार जातींना, जे सगळ्या धर्मांमधले ओबीसी बलुतेदार जातींना ओबीसी ऍक्टचं संरक्षण मिळावं अशी आम्ही मागणी करतो आहोत.
ऍट्रॉसिटी कायद्याला बऱ्याच ठिकाणी आता विरोध केला जातोय. त्या संदर्भात आज मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये बैठक देखील झाली आहे. आज त्या बैठकीमधनं नेमकं काय बाहेर पडतं हे आपल्याला बघायचंच आहे, परंतु या संदर्भात आपल्याला नेमकं काय म्हणायचं आहे ऍट्रॉसिटी कायद्याच्या संदर्भात जे आज मुख्यमंत्र्यांनी बैठक घेतली?
मराठा समाजाच्या काही नेत्यांना मंत्रालयामध्ये बोलवलं, त्यांच्याशी काय चर्चा केली. निश्चितच भाजप प्रणित फडणवीस सरकार जे आहे ते निश्चितच महाराष्ट्रामध्ये जाती जातीमध्ये असंतोष माजवत आहे, जाती जातींना एकमेकांच्या विरोधात चिथावणी देत आहे, भडकावत आहे आणि घटनेशी संमत नसलेल्या गोष्टींचं आश्वासन फडणवीस सरकार देत आहे. हे अत्यंत चुकीचं आहे, निषेधार्ह आहे आणि महाराष्ट्र ओबीसी संघटनेतर्फे मी या गोष्टींचा निषेध करतो.
आपल्याला काय वाटतं, मराठा संघटनेच्या लोकांना एकत्र करून या संदर्भात एक प्रकारचं राजकारण केलं जातं?
निश्चितच. हे बघा, राजकारण करणं वाईट नाही आहे, पण चुकीच्या मुद्द्यांवर राजकारण करणं, जे घटनेमध्ये नाही, घटना संमत नाही अशा मुद्द्यांवर राजकारण करणं हे अत्यंत वाईट आहे आणि भाजप प्रणित सरकार नेमकं हेच करत आहे, सपोर्ट करत आहे आणि जाती जातीमध्ये भांडणं लावत आहे. याच्यामुळे महाराष्ट्राची जी एक संस्कृती आहे त्या संस्कृतीला धक्का बसवण्याचं काम हे भाजप प्रणित सरकार करतोय असा माझा आरोप आहे.
महाराष्ट्राच्या संस्कृतीला एक प्रकारचा धक्का पोहोचवण्याचं काम हे फडणवीस सरकार करतंय, भाजप सरकार करतंय असा गंभीर आरोप प्राध्यापक श्रावण देवरे यांनी केलेला आहे. 12 बलुतेदार जातीला देखील आरक्षणाची गरज आहे असं त्यांनी मत या ठिकाणी मांडलंय. नाशिकहून Abhijit Patil, महाराष्ट्र 1.
यानंतर बघूयात आजची दुसरी महत्त्वाची बातमी. काल विदर्भवादी नेत्यांनी मुंबई